शिरवळ पोलिसांकडून जप्त केलेला मुद्देमाल परांजपे कंपनीला परत. शिरवळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणतीस ओब्लिक दोन हजार चोवीस अंतर्गत भारतीय न्याय संहितेतील कलम तीनशे सोळा दोन व इतर संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल. गुन्ह्यात परांजपे ऑटोकास्ट कंपनी सांगवी यांच्याकडील बजाज टू व्हीलर वाहनांच्या पार्टसाठी आवश्यक असलेले ॲल्युमिनियमचे सिलेंडर हेड कास्टिंगचा अपहार झाल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदर माल माजी सिमरन इंजिनिअरिंग भेटली शॉप येथून आरोपी सरफराज मुख्तार मुल्ला, राहणार गोडोली सातारा, मूळ आजरा कोल्हापूर यांना आपल्या साथीदारांसह वेळेत कंपनीकडे न सुपूर्त करता अपहार केला होता. या प्रकरणी शिरवळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिरवळ पोलिसांनी सदर गुन्ह्याचा कसून तपास करत एकूण सहा आरोपींना अटक केली. आरोपींच्या ताब्यातून अंदाजे तीन टनाचं वजनाचे ॲल्युमिनियम, एकूण किंमत एकवीस लाख एक्क्याण्णव हजार आठशे ऐंशी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. यातील अकरा लाख अडतीस हजार एकशे तीस रुपये किमतीचे पाचशे पंच्याऐंशी किलो वजनाचे ॲल्युमिनियम बार हे माननीय प्रथम न्याय दंडाधिकारी खंडाळा यांच्या आदेशानं आज परांजपे कंपनीला परत देण्यात आले आहेत. सदर मुद्देमाल परत मिळाल्याबद्दल परांजपे कंपनीच्या प्रशासनानं शिरवळ पोलिसांचे विशेष आभार मानलेत.